येळकोट येळकोट जय मल्हार, खंडेराव महाराज की जय अशा घोषणा देत व बेलभंडाऱ्याची उधळण करीत हजारो भाविकांच्या उपस्थितीत देवळालीच्या खंडोबा टेकडी इथं खंडेराव भक्त उत्तम मांडे यांनी 12 गाड्या ओढल्या. यावेळी पंचक्रोशीतील भाविकांची गर्दी झाल्याचं दिसून आलं. देवळालीतील प्राचीन देवस्थान असणाऱ्या खंडेराव टेकडी यात्रेत पहाटे पूजाविधी अथर्व आमले यांच्या हस्ते संपन्न झाली. मार्तंड मल्हारीसह म्हाळसा बानाईच्या मूर्तींना नवीन पोशाख परिधान करण्यात येऊन अलंकारानं सजवण्यात आलं. आरती येथील कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मनी त्रिपाठी, सचिन ठाकरे, गणेश देवाडिया यांच्या हस्ते करण्यात आली. सकाळी भगूर इथून आमले परिवाराच्या वतीनं भगूर इथून संबळाच्या तालावर निघणारी मानाची काठी व पालखी मिरवणूक टेकडीवर आणण्यात आली. इथं पूजन व महाआरती झाल्यानंतर भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. पंचक्रोशीतील नागरिक देवांचे टाक आणून या देवाची तळी करून घेत असल्याचे चित्र दिसून आलं. त्यानंतर देवळालीतून पालखी तसंच काठीची मिरवणूक झाल्यानंतर 5 वाजता खंडेराव भक्त उत्तम मांडे यांनी 12 बैलगाड्या ओढल्या. यावेळी खंडेराव महाराज की जय अशा घोषणा देण्यात आल्या. जिल्ह्याभरातून आलेल्या भाविकांनी या यात्रेत सहभाग नोंदवला. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी देखील भेट दिली. यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी पोलीस निरीक्षक संजय पिसे यांनी परिश्रम घेतले. उद्यानाच्या परिसरात विविध दुकानं थाटली होती. देवळाली कॅम्प पोलीस व वाहतूक पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यात्रोत्सवाच्या यशस्वीतेसाठी खंडेराव भक्त उत्तम बाबा मांडे यासह प्रकाश आमले, अथर्व आमले, नितीन आमले, सचिन आमले, प्रशांत मस्के, सतीश मस्के, भारत वाघमारे, रोहित आमले, रोहित गायकवाड, नरेंद्र गायकवाड आदी प्रयत्नशील होते. येथील अन्नाज ग्रुपच्या वतीनं महाआरती करण्यात आली. अन्नाज ग्रुपच्या वतीनं महाआरती करण्यात येऊन भरीत भाकरीचा प्रसाद वाटप करण्यात आला. त्यात भरीत भाकरी व ठेचा असा प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी धीरज मांडे, नागेश देवाडिगा, सचिन ठाकरे, विजय तिवारी, रामनिवास सारडा, सुरेश शेटे, संजू आढाव, भगवान शिंदे, राजू पगारे, राजू चौधरी आदींसह ग्रुपचे सदस्य उपस्थित होते. टेकडी विश्वस्तांच्या वतीनं खंडेराव भक्त उत्तम मांडे यांच्या हस्ते आयुक्त संदीप कर्णिक यांचा शाल व नारळ देत सत्कार करण्यात आला. सुमन आमले, पल्लवी आमले, मोनाली आमले, रुपाली मस्के, सीमा कदम, मयुरी मोगल, चित्रा मस्के, दीपाली फडोळ आदी महिलांनी पूजा अर्चा करत यात्रेची पूजा केली. News bureau, Lokrajya news, Deolali camp.